नमस्ते, Aashirwad Tumcha या चॅनलवर आपले सगळ्यांचे अगदी मी मनापासून खूप खूप स्वागत करते. आजची आपली रेसिपी आहे मालवणी पद्धतीमध्ये वडे आणि chicken. तर इथे मी अर्धा किलो chicken घेतलं आहे, स्वच्छ धुवून घेतलं आहे दोन तीन वेळा पाण्याने. आता त्यामध्ये मी थोडंसं मीठ घालून घेते, अर्धा चमचा मीठ घातलं आहे, थोडीशी पाव चमचा हळद घालते आणि एक चमचा हे आलं आणि लसूण पेस्ट घालून घेतले. हे व्यवस्थित असं मिक्स करून घेते आणि मॅरिनेट करायला ठेवून देते. आता आपण chicken मॅरिनेट करायला ठेवलं आहे, तोपर्यंत आपण वड्याची तयारी करूया. जे आपल्या घरामध्ये साहित्य आहे त्याच्यामध्येच आपण वडे करणार आहोत, हे भाजणीचे वडे नाही आहेत. तर इथे मी आता हे तांदळाचं पीठ घेतलं आहे. नेहमी जे भाकरी बनवतो तेच तांदळाचं पीठ आहे आणि बारीक असं छान दळलेलं आहे. तर मी ते एक वाटी भरून घेतले, मोठी वाटी आहे. हे दोन चमचे बेसन घेतले, हे एक चमच एक वाटी मी ज्वारीचं पीठ घेतलं आहे आणि अर्धी वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. थोडंसं मीठ घालून घेते आणि हळद घातली पाव चमचा. आता वड्याचं पीठ मी थोड्या वेळासाठी बाजूला ठेवलं आहे. आपल्याकडे भाजणीचं पीठ नाही आहे, त्याच्यामुळे मी आता काय करते, इथे दोन चमचे धने घेतले आहेत, हे दोन चमचे उडदाची डाळ घेतली आहे, अर्धा चमचा बडीशोप घेतली आहे, अर्धा चमचा मेथी घेतली आहे आणि चार ते पाच काळं मिरी घेतले आहेत. हे मी भाजून घेते, चांगला मस्त सुगंध येईपर्यंत भाजून घ्यायचं सर्व आणि मिक्सरला वाटून घेते. इथे मी मेथी आणि धने वाटून घेतले आणि मस्त त्याचा सुगंध दरवळतोय छान असा. तर आपण ते आता वड्याचं जे पीठ घेतलेलं त्याच्यामध्ये घालून घेते. असं आयत्यावेळी वडे करायला मस्त छान असतात. आपल्याकडे पीठ जरी नसलं भाजणीचं तरीही. आता हे सर्व मी मिक्स करून घेते. आपलं मीठ आणि हळद घातलेली आहे आणि सर्व पीठ पण घातलेलं आहे, तर व्यवस्थित मिक्स करून घेते. तोपर्यंत मी पाणी गरम करत ठेवलं आहे. इथे आता पीठ मी सर्व व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. त्यामध्ये आता गरम पाणी घालून घेऊया. गरम पाणीच घालायचं, थोडं थोडं घालून असं मिक्स करून घेते. एकदम पण पाणी नाही घालायचं, थोडं थोडं पाणी घालून आता हे पहिलं चमच्याने मिक्स करायचं आणि नंतर हाताने मळून घ्यायचं व्यवस्थित असं. आता मी गरम पाणी घालून हे पीठ मळून घेते. इथे मी आता पीठ मळून घेतलं आहे आणि घट्टसर मळलं आहे, जास्त पातळ नाही करायचं. आता हे मी झाकण झाकून ठेवून देते थोड्या वेळासाठी, अर्ध्या तासासाठी. आता तो पण आपण चिकनसाठी लागणारा मसाला काढू. हे मसाल्यासाठी मी बघा इथे ओलं खोबरं घेतलं आहे, अर्धी वाटी आहे, अर्धी वाटी सुकं खोबरं घेतलं आहे, थोडी कोथिंबीर आहे, पाच सहा पाकळ्या लसूण घेतला आहे, एक इंच आलं आणि दोन पातळ उभे कांदे कापून घेतले. ते मी अर्धा चमचा बडीशोप घेतली आहे, दोन लवंग आहेत, पाच सहा काळी मिरी घेतली आहे आणि एक चमचा धने घेतले. ते पण मी हे भाजून घेते आणि कांदा खोबरं सर्व मास मसालाही भाजून घेते मी. इथे मी मसाला भाजून घेतला आहे. मसाला आपला थंड होतो आहे वाटायसाठी, तोपर्यंत आपण chicken फोडणीला घालून घेऊया. इथे गॅसवर मी एक भांडं ठेवलं, त्यामध्ये तेल घालून घेतलं आहे.
हे बघा, दोन चमचे तेल घातले मोठे भरून. तेल व्यवस्थित गरम झालं आहे. त्यामध्ये हा बारीक चिरलेला कांदा घालून घेते. एक कांदा कापून घेतला मी बारीक आणि हे दोन तेजपत्ता आहे. कांदा थोडासा लाल होऊ देत. इथे कांदा थोडासा लाल झाला आहे, त्यामध्ये मी आलं आणि लसूण पेस्ट घालून घेते. अर्धा चमचा घेतली आहे. आपण थोडी मॅरिनेट करायसाठी पण चिकनमध्ये घातली होती. आणि हे पण आता आलं लसूण पेस्ट व्यवस्थित परतून घेते तेलामध्ये कांद्यासोबत. इथे कांदा आता छान असा लाल झाला आहे. त्यामध्ये आपण आता मसाले घालून घेऊ. हे मालवणी मसाला आहे, थोडा तिखट कमी आहे त्याच्यामुळे मी चार चमचे घालून घेणार आहे. जर तुमचे मसाला जास्त तिखट असेल तर तुम्ही कमी घाला. तर मी आता चार चमचे मसाला घातला आहे, त्याच्यामध्ये थोडीशी हळद घालते आणि व्यवस्थित मिक्स करून घेते. बाकी आपण धने बडीशेप वगैरे वाटलं आहे मसाल्यामध्ये, त्याच्यामुळे मी काय घालत नाही आहे बाकी मसाले. आता त्यामध्ये मॅरिनेट करायला ठेवलेलं chicken घालून घेते, व्यवस्थित मिक्स करून घेते. आता हे chicken मी मिक्स केलं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालून घेते. पहिलं मीठ घातलेलं, आता थोडंसं मी अर्धा चमचापेक्षा पण कमी घालते. आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिक्स करून घेतलं आहे मी. ह्याच्यावर झाकण ठेवते, आधी पाणी नाही घालणार आहे. आणि गॅस कमी केला आहे मी, पाणी घालून मी शिजत ठेवते, तोपर्यंत मसाला वाटून घेते. इथे मी chicken शिजत ठेवलेला आणि मसाला पण आपला थंड झाला आहे, मी वाटून घेतला आणि तोही आता आपण घालून घेऊ. इथे एक चमचा मी हा chicken मसाला घालते आणि हे वाटलेलं वाटण घालून घेते. व्यवस्थित मिक्स करून घेते. आणि जे गरम पाणी केलं आहे तेही घालून घ्यायचं आहे. आणि मिक्सरचं भांडं पण धुवून घेते मी मसाला वाटलेला. थोडंसं मी गरम मसाला घालते, पाव चमचा एवढा. आणि आता झाकण ठेवून मी शिजून घेते. आपलं chicken शिजतंय, मी बाजूला ठेवलं आहे गॅसवर. तोपर्यंत आपण वड्याची तयारी करूया. तेल गरम करत ठेवलं आहे, थोडंसं तेल घातलं पिठाला, मळून घ्यायचं थोडंसं. झटपट वडे पण छान वाटतात खायला, तेवढे कुठची पूर्वतयारी नसली तरी पटकन होतात. इथे मी आता मळून घेतलं आहे, त्याच्या पण छोटे छोटे गोळे करून घ्यायचे, जास्त जाडी नाही ठेवाय करायचे वडे. हे बघा असे.
एवढे केले आहेत मी, जास्त नाही केले. आता आपण वडे थापायला घेऊया. इथे मी प्लॅस्टिक घेतलं आहे आणि त्याला थोडंसं पाणी लावून घेतलं आहे. पाणी किंवा तेल काही लावू शकता, पण मी आता पाणी लावून घेतलं आहे आणि वडे असे थापून घ्यायचे. अजून मी एक वडा असं थापून घेते इथे. आता तोपर्यंत आपलं हे तेल गरम झालं आहे, आपण वडे तळायला घेऊया. तेल गरम झालं आहे, मी तेलामध्ये वडा सोडून घेते. एका बाजूने चांगलं व्यवस्थित झाल्यानंतरच पलटी करायचं. वरून साईडने थोडंसं थोडं तेल घालायचं असं. आता दुसऱ्या बाजूने परतून घेते. छान असा वडा मस्त फुगला गेला आहे, हे बघा. आणि असेच आता बाकीचे वडे मी सर्व बनवून घेते. आपण वडे तयार करून घेतलेत. आता chicken बघूया झालं आहे काय. आपलं chicken पण तयार झालं आहे. मी गॅस बंद करते आणि प्लेटमध्ये वाढून घेते. अशा प्रकारे आपलं तयार झालं आहे मालवणी पद्धतीचं मस्त झणझणीत chicken आणि वडे. करायलाही सोपं आणि खायलाही तेवढंच सुंदर लागतं. त्यामुळे तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. परत भेटू नवीन एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.